मित्रांनो नमस्कार. मराठवाड्यात प्रचंड पाणी झालं. महापुराने काही खूप मोठा अनर्थ या मराठवाड्यात घडवला. प्रचंड लोकांचं नुकसान झालं. पण या नुकसानासोबत काही पशुधनाचंही प्रचंड नुकसान झालं आणि जे गेलेत वाहून ते गेले, पण जे आहेत त्यांना चाऱ्याची गरज आहे, त्यांच्या तपासणीची गरज आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या संवेदनशील मनाला माझं नम्र आव्हान आहे की जेवढं शक्य होईल तेवढं चाऱ्याची मदत करा. जे व्हेटरनरी डॉक्टर असतील त्यांना विनंती आहे की आपल्यामध्ये प्रचंड सेवाभाव असतो, तर त्या सेवाभाव दाखवण्याची ही सुवर्ण संधी आहे. आपण गाव लेवलला जाऊन शेतकऱ्याचं पशुधन तपासावं, त्यांना काही आजार झालेत का हे पाहावेत. कारण पूर तर आता ओसरलेला आहे, पण या काळामध्ये पशुधनांना सगळ्यात जास्त रोगराई होणार आहे, याची आपण थोडीशी काळजी घेऊया आणि ज्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येईल त्या पद्धतीनं आपण पशुधनासाठी चाऱ्याची, रोगराईपासून दूर ठेवण्याची आपण त्यांना मदत करूया. या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या संवेदनशील मनाला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त चाऱ्याची मदत करूया. आमचे मित्र ज्ञानेश डाके हे सध्या लातूर या भागामध्ये काम करताय. गेली 4 दिवस झालं ते चारा वाटपाचं काम करताय. त्यांचं असं मत आहे की जेवढा आम्ही चारा आणला तेवढा कमीच पडतोय. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना आवाहन करा की आपण चाऱ्याची मदत करा आणि हे पशुधन वाचवा. धन्यवाद.